बदलापूरमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणातील सर्वात आश्चर्याची बाब म्हणजे साऱ्या प्रकरणामध्ये पीडितेच्या मैत्रिणीचाही सहभाग आहे. हा सर्व प्रकार असा घडला की समोर आलेल्या माहितीनुसार पीडित 19 वर्षीय तरुणी ही मूळची मुंबईची रहिवाशी आहे. ही तरुणी 21 डिसेंबर रोजी बदलापूरला तिच्या जवळच्या मैत्रिणीला भेटण्यासाठी आली होती. यावेळी बदलापूरच्या या मैत्रिणीनं दत्ता जाधव या तिच्या रिक्षाचालक मित्रालाही सोबत बोलावून घेतलं आणि या तिघांनी मद्यपान केलं. पार्टीमध्ये तिघेही बियर प्यायले होते. मुंबईहून आलेल्या मैत्रिणीला बियर जास्त झाली. ती आपली शुद्ध हरपून बसली होती. तिला काहीही समजत नव्हते. अशावेळी रिक्षाचालक आणि दुसरी मैत्रीण यांची पार्टी सुरूच होती. 19 वर्षाची तरुणी आपली पूर्ण शुद्ध हरपली आहे त्या रिक्षाचालकाच्या लक्षात आलं. त्यानंतर त्याच्यातला हैवान जागा झाला. त्यानं तिचा गैरफायदा घेत तिच्यावर अत्याचार केले. विशेष म्हणजे या कृत्यात तिच्याच मैत्रिणीनं त्या रिक्षाचालकाला साथ दिली. तोही तिचाच मित्र होता. बहिणीच्या घरी लोखंडी कपाटात पीडित तरुणी शुद्धीत आल्यानंतर आपल्यावर लैंगिक अत्याचार झाल्याचं तिच्या लक्षात आलं. या प्रकरणी तिनं 23 डिसेंबर रोजी बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आणि अवघ्या 12 तासात नराधम रिक्षाचालक दत्ता जाधवला अटक केली. दत्ता जाधवला खरवई परिसरातून बेड्या ठोकण्यात आल्या. यावेळी दत्ता जाधवला अटक करण्यासाठी गेले त्यावेळेस पोलिसांच्या भीतीनं तो बहिणीच्या घरातील लोखंडी कपाटात लपून बसला होता. मात्र पोलिसांनी अतिशय शिताफीनं त्याला शोधून काढत बेड्या ठोकल्या. त्या मैत्रिणीलाही अटक. दत्ता जाधवला या कृत्यात साथ देणारी त्याची आणि पीडितेची कॉमन फ्रेंड असलेल्या तरुणीलाही पोलिसांनी अटक केल्याची माहिती बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर यांनी दिली आहे.